मला काय वाटतं माहिती आहे का, जावं हे पुणे सोडून गावाला. काय नाही या पुण्यामध्ये. जिच्यासाठी आलो होतो ती पण भेटाना. म्हणजे जॉबसाठी आलो होतो रे, जॉब केला तर पोरगी भेटेल ना, पोरगी भेटत ना नोकरी भेटत. आणि भेटली ती वीस हजाराची. <laughs> वीस हजार कोण पोरगी आपल्यावर लग्न करेन रे? हा.
ते तर आहेच. माझं कसं आहे, मी पण शॉप जॉब शोधतोय.
हं.
पण अं, चांगली मिळत नाही रे जॉब.
तसा विषय नाही रे, जॉब चांगला मिळाला ना का पेमेंट कमी मिळते, आणि पेमेंट कमी मिळालं का पोरगी पण मिळत नाही. नाही, पण तू असा विचार केला ना का पोरींचं पण खरं आहे रे, पोरींला पण असं वाटतंच ना रे आपल्या होणार.
ठरलंय माझं.
अच्छा, आईला. मीच राहिले असं एकटा.